अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी शासनाने घालून दिलेल्या ई-केवायसी अटीमुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे ही अट रद्द करावी किंवा ई-केवायसी संकेतस्थळ तातडीने सुरू करावे, अशी मागणी शिवसेना उबाठातर्फे करण्यात आली आहे. या संदर्भात उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सांगितले की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आधीच तोकडी मदत जाहीर करण्यात आली असून त्यातही ई-केवायसी अटीमुळे मदत मिळवणे कठीण झाले आहे. संकेतस्थळ बंद असल्याने शेतकरी प्रशासनाच्या दारात फिरत आहेत. मदत देताना शासनाने अटी शर्ती न लावता सरसकट मदत करावी, अशी मागणीही करण्यात आली. निवेदनावेळी माजी खासदार प्रकाश जाधव, जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम म्हस्के, प्रकाश वारे, प्रदीप कुलरकर आदी शिवसैनिक उपस्थित होते.
आपण पथविक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur. आपल्यासारख्या होतकरू पथविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. 1 लाखांपर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्रांची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पथविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar Urban Credit Cooperative Society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच थेट संपर्क करा. Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nandanvan Main Road, State बँकेसमोर, नंदनवन, नागपूर. फोन 9890401788.